वधूचं कन्यादान कोण करणार आहे त्यांनी पुढे या.
हो गुरुजी, आता असं म्हणायची नाही. चला, बाकी विधी झालेत, आता कन्यादानचा विधी आहे. वधूचं कन्यादान कोण करणार आहे त्यांनी पुढे या. बाकीचे विधी झाले, आता कन्यादानचा विधी करूया. वधूचं कन्यादान कोण करणार आहे त्यांनी पुढे या. Roll please. Rolling and action.
चला, आता सगळे विधी झालेले आहेत, आता कन्यादानाचा विधी करूया. मुलीचं कन्यादान कोण करणार आहे त्यांनी पुढे या.
सगळ्यांनी बघा एकमेकांकडे. बोला ताई.
अरे हो, ज्या कन्येला आई बाप नाही तिचं कन्यादान कोण करणार? हं? आता ज्या मुलीने लग्नाआधीच आपल्या आईबापांना संपवलं तिच्या बाबतीत असंच होऊ शकतं. आणि आईबाप असते.
Shalini right, Shalini right.
कन्येला आईबाप नाही तिचं कन्यादान कोण करणार? हं?
Reactions continue.
जी मुलगी स्वतःच्या आईबापांना संपवून बसली आधीच तिच्या बाबतीत असंच होणार. आणि असंही लग्नाआधीच प्रेग्नंट असलेल्या मुलीचं कन्यादान करायला कोणता बाप पुढे येणार? हं? अशा सुसंस्कृत आईबाप अशा मुलीला लग्नाआधी घरात हकलावून देतील.
सर.
शालिनी, काय बोलताय तुम्ही हे?
मी काही खोटं बोलतीये? हं? ही अवदसा जेव्हापासून आपल्या आयुष्यात आलीये तेव्हापासून आपल्याला फक्त त्रास, क्लेश आणि बदनामीच मिळालीये. आणि त्यात तुम्ही आपल्या सुजितचं लग्न हिच्याबरोबर ठरवत होतात. बरं झालं, बरं झालं सुजित पळून गेला ते. नाहीतर
ओके, आता डायरेक्ट.
शालिनी बास.
माझ्यावर ओरडू नका. सत्य तर हेच आहे की स्वानंदीचं कन्यादान कधीच होऊ शकणार नाही.
कोण म्हणतं स्वानंदीचं कन्यादान होऊ शकणार नाही म्हणून?
उभे राहा सगळे. बॅक.
अस्तित्व, प्रेम, सॉरी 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 ना, तेव्हा आपल्या बापाच्या घरातून आणि बापाच्या काळजातून त्यांचं हे अस्तित्व, ते चैतन्य, ते प्रेम ते सुद्धा आपल्या बरोबर घेऊन जातात आपल्या नवऱ्याच्या घराला आणि नवऱ्याला देण्यासाठी म्हणून. ताई अहो, स्त्री ही जगाची जन्मदाती आहे. त्यामुळे अगदी मुलीच्या रूपात असली तरी जन्मजात आई असलेली ही एक स्त्री एक पुरुष दुसऱ्या पुरुषाला दान कसं करू शकेल? त्यामुळे कन्यादान म्हणजे बाप आपल्या मुलीचं दान करत नाही, तर ती बरोबर घेऊन जात असलेलं हे अस्तित्व, हे चैतन्य आणि हे प्रेम नवऱ्या मुलाला दान करत असतो.
करेक्ट. फातिमा जेसी अजून पुढे या.
खूप मस्त भाषण दिलं ना तुम्ही, एकदम मस्त. पण ह्या मुलीला बाप नाही हे तर मान्य करा ना तुम्ही. शेवटी उरला प्रश्न, हिचं कन्यादान कोण करणार?
ताई, अहो, स्त्रिया आजकाल कुठल्याही क्षेत्रामध्ये पुरुषांपेक्षा मागे नाही. म्हणजे आई वडील नसलेल्या किंवा आई वडील एकमेकांपासून वेगळे झालेल्या सगळ्या मुलींचं स्त्रिया अगदी बापासारखंच संगोपन तर करतातच, पण त्यांना बापाचे संस्कार आणि प्रेम सुद्धा देतात. काय म्हणतात त्याला, सिंगल मदर करतात की. हां
ओके.
हां.
Thank you, thank you मास्तर. तुम्ही माझ्याबद्दल जे चार कौतुकाचे शब्द बोललात त्यासाठी खरंच धन्यवाद. तुम्ही तुमच्या चारही मुलींचं लग्न लावलं, त्यांचं कन्यादान केलं, त्यांना आशीर्वाद दिला. आज तुमच्या सगळ्या मुली आपापल्या गोकुळात आनंदाने नांदत आहेत. एक बहीण म्हणून विनंती करते, स्वानंदीचं कन्यादान तुम्ही करा, तिला आशीर्वाद द्या, तिचा संसार सुखाचा हो. प्लीज.
हो, बरं ठीक आहे. गुरुजी करा, सुरू करा, विधी सुरू करा.
हा, ऍक्शन.
अरे नाही नाही, नको नको नको, माझ्या पाया पडू नका. पाया पडायचंच असेल तर त्या विधात्याच्या पाया पडा. हां, सगळ्याचा करता करविता तो आहे. आपण माणसाच्या फक्त निमित्त असतो. माझ्या पोरीला सुखी ठेवा, आनंदी ठेवा. हां, ए बाळा, अगदी छान सुखाचा आनंदाचा संसार कर. हां, चल येतो. चला परत मॅडम, झालेलं आहे सगळं, छान झालेलं आहे. हां हां, देखू सर्व.